हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीच मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत अशी स्वामींचरणी मी प्रार्थना करते. आज आपण पाहणार आहोत एक असा विषय किंवा एका अशा विषयावरती आपण आज बोलणार आहोत जो आपल्या नित्यसेवेमध्ये आपण दररोज कुठल्या ना कुठल्या तरी मंत्राचे जप हे करत असतो, बरोबर? नवरात्रीत वगैरे देवीच्या मंत्रांचा देखील जप करतो, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो आपण. याशिवाय अनेकांना गुरुमंत्र देखील मिळालेला असतो, त्यामुळे ते लोक त्या गुरुमंत्राचा देखील जप नित्यनियमाने करत असतात. कुणी स्वामी समर्थांचा जप करतो, कुणी गजानन महाराजांचा, शंकर महाराजांचा किंवा पारायणेसुद्धा आपण करतो, ग्रंथ वाचन करतो. त्यावेळेस आपण अनेकदा एक अशी चूक करतो जी चूक आपल्या कळत नकळत आपल्या लक्षातही येत नाही. तर त्या चूक केलेल्या जी चूक आहे त्या चुकीचा आपला दोष लागतो आणि त्या जपाचे किंवा त्या ग्रंथवाचनाचे किंवा पारायणाचे फल आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो मी एवढी पारायणं केले, हा ग्रंथ वाचला, एवढं नामस्मरण केलं, जप केला, मला का फळ मिळत नाहीये म्हणून. मग अशा काही आपण जप करू देत, ग्रंथ वाचन करू देत, यामध्ये जप करताना विशेष ध्यान देणे महत्त्वाचे आहे आपल्याला. आपण नेहमी जपमाळ हातात घेऊन तिच्यावर जप करायला सुरुवात करतो, पण शास्त्रामध्ये याविषयी एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली आहे, त्याबाबत आज आपण चर्चा करणार आहोत किंवा तो विषय समजून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असताल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, आपल्या परिवाराचा सदस्य लवकरात लवकर बना, कारण आपल्या ज्या येणाऱ्या नवनवीन माहितींचे नोटिफिकेशन तुम्हाला बेल आयकॉन बटन प्रेस केल्यानंतरच मिळणार आहे. त्यामुळे आपले सदस्य बना, जेणेकरून तुमचा साथ सपोर्ट मला नेहमी मिळत राहील व अशाच तुमच्या साथ सपोर्टसोबतच नवनवीन व्हिडिओ किंवा नवनवीन विषय तुमच्यासोबत तुमच्यासमोर मांडण्याची नवीन उमेद मिळते. तर बघूया आजचा जो आपला विषय आहे की जप करताना आपल्याला कोणता दोष लागतोय आणि ती जर चूक आपण जर केली तर त्याचं प्रायश्चित्त म्हणून त्या दोषातून मुक्ती कशी आपण मिळवायची आहे. अत्यंत गहन विषय आहे हा तसं म्हणायला जर गेलं, कारण या गोष्टीचा आपण सारासार विचारच करत नाही किंवा सहज दुर्लक्षित करतो, बरोबर? म्हणूनच आज आपण जप करताना काय करायचं आहे नेमकं ते पाहणार आहोत. स्कंद पुराणात एका श्लोकामध्ये पूर्णपणे नमूद केलेले आहे, त्या श्लोकामध्ये वर्णन केलेले आहे, असे सांगितलेले आहे की आपण एखाद्या आपल्या ठराविक वेळेमध्ये जप करण्यास बसलो असताना आणि कुणीतरी आपल्याला आवाज दिला किंवा काहीतरी कामानिमित्त विचारण्यासाठी आपल्याजवळ आले असता आपण त्या व्यक्तीशी बोलतो किंवा कुणाचा तरी फोन आला, घरातल्यांना सांगतो आपण की जप करत आहे म्हणून, बरोबर?
म्हणूनच आपण काय होतो, कळत न कळत त्या व्यक्तीशी बोलतो. जवळजवळ प्रत्येकांच्याच घरात असे कधी ना कधीतरी झालेलेच असणारे, जप करताना बोलावं लागलेलं असणार आहे किंवा ग्रंथ पारायण करताना बोलावं लागलेलं असणार आहे. म्हणूनच तर अशा वेळेस पण मग जेव्हा खूपच गरज असते, अगदी आपल्याला त्याशिवाय काही भागच म्हणजे पडतंच, बोलायला आपल्याला लागतंच, किंवा मग बऱ्याच जणांच्या घरात लहान मुले आहेत त्यामुळे त्यांना बोलणे भाग पडते. मग अशा वेळेस जेव्हा आपण बोलतो तेव्हा या श्लोकानुसार तुम्हाला जे सांगितले आहे, जो दोष लागतो त्या दोषामधून आपण कसा प्रायश्चित्त मिळवायचे किंवा तो दोष कसा दूर करायचा, म्हणजे जपाचे फळ आपल्याला प्राप्त होईल. तर जप करताना त्या व्यक्तीला बोलावे लागेल व त्याच्या मौनाचा जर भंग झाला, त्या व्यक्तीला बोलावे लागले आणि त्या मौनाचा जर भंग झाला ग्रंथ वगैरे वाचताना तर तो दोष लागतो. मग याचे प्रायश्चित्त म्हणून विष्णूच्या कुठल्याही मंत्राचा जप तुम्ही केला पाहिजे. विष्णूच्या मंत्राचा म्हणजेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा विष्णवे नमः किंवा ओम क्लीम कृष्णाय नमः अशा प्रकारच्या मंत्रांचा तुम्ही जप करू शकता. एक माळ जप करायचा आहे किंवा मग भगवान विष्णूच्या कोणत्याही रूपाचे मनोमन स्मरण करायचे आहे. पूर्णपणे त्यांचे ते रूप अगदी स्पष्टपणे डोळ्यासमोर आणावे. या अगदी साध्या सोप्या उपायामुळे जप करताना तुम्हाला बोलल्यामुळे किंवा ग्रंथ वाचताना मौनभंग झाल्यामुळे जो दोष लागणार आहे, या दोन्ही उपायामुळे त्याचे निराकरण होते व या दोषातून आपली सुटका होते. पण याचा अर्थ असा नाही आहे बरं का की जप करताना तुम्ही नेहमीच बोलणार की आपल्याकडे आता यावर सोल्युशन आहे, असे बिलकुल नाही. अगदीच पर्याय नाही आहे तेव्हा आपण बोलले पाहिजे. आजची ही माहिती, आजचा हा विषय तुम्हाला जर आवडला तर जरूर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.